अ, आगामी गणेशोत्सव अ, च्या निमित्ताने nandgaonpeth अ, पोलीस स्टेशनमध्ये अ, पदाधिकारी, शांतता कमिटीचे मेंबर यांची एक अ, बैठक आयोजित केली होती. अ, आगामी गणेशोत्सव संदर्भात पोलीस स्टेशनच्या वतीने देण्यात आलेल्या सूचनाबाबत अ, सविस्तर चर्चा करण्यात आली आणि जे मंडळ या ठिकाणी उपस्थित होते त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने अ, प्रत्येक मंडळाने ह्या वर्षी एक अ, समाज उपयोगी उपक्रम राबवावा असं एक आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असतील, अ, आपल्या मोहल्ल्यातील जे विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल किंवा जे ज्येष्ठ नागरिक आहेत, चालक आहेत, त्यांची आरोग्य तपासणी असेल, असे अ, समाज उपयोगी अ, उपक्रम प्रत्येक मंडळाने राबवावे असं आम्ही एक अ, आवाहन सगळ्यांना केलेलं आहे. त्याबाबत सी सी टी व्ही कॅमेऱ्याबाबत सुद्धा आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे की प्रत्येक मंडळाने कमीत कमी दोन, जास्तीत जास्त पाच, दहा कॅमेरे खरेदी करावेत कायमस्वरूपी. गणेश उत्सवामध्ये ते स्वतःच्या मंडळासमोर वापरावेत आणि गणेशोत्सव संपल्यानंतर आपल्या मोहल्ल्यातील जो सेन्सिटिव्ह ठिकाण आहे, चौक आहे, रस्ते आहेत, या ठिकाणी हे सी सी टी व्ही कॅमेरे वापरावे, जेणेकरून समाजाला त्या गणेश उत्सवाचा, गणेश मंडळाचा वर्षभर त्या ठिकाणी फायदा होणार आहे. Thank you.